मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज चोराडचं एक आदत एक बैल मैदान आहे. तर या मैदानात कोणकोणती बैल आली या व्हिडिओ मार्फत पाहूयात. चला. अजय शेठ कलेढोण, विठ्ठल नाना बुतकर यांचा छोटा भुंगा. मित्रांनो, नाना पांढरे मैदानात. नाना नमस्कार. किती वाजता निघाला?
सकाळी 6, 5, 6 वाजता.
हे बघा.
नमस्कार.
काळे झालेलं दिसते आज.
आज आणलाय सुंदर फाटीवर नेला फाटी जावा.
सुंदर आणि आदत ही लय मोठं समीकरण आहे ना.
समीकरण.
ड्रायव्हर कोणाचं?
ड्रायव्हर सागर गाडाचा. आता यायला लागली ती.
परत होय का?
टू व्हीलर मागणी येतो म्हणजे तोवर पुढे जावा.
त्या दिवशी ठाकूरनं बी नंबर केला आहे की नाही?
नंबर केला.
मस्त वाटतं आहे की नाही?
नंबर झाला. गाडी आता बैल सगळी बाहेर काढली ती.
आता फक्त काय माझ्या पण कधीपर्यंत दिसेल तरी अंदाजे?
माहिती आता जरा चाललंय हा. अजून रेसल चालू आहे, बैल जास्त वेळ बसून असल्यामुळे जरा पूर्ण ट्रेन झाल्याशिवाय रेव्होल्युशन मध्ये आला काढायचं.
निघाला म्हणजे आधीमध्ये फेर अजून टाकणार ना आता?
चालू आहे, चालू आहे. मोरान घालत तसं आपलं पळवत पळवत काढायचं हळूहळू.
फाटी एक नंबर केली पण त्या दिवशी आहे ना?
पाटी आपल्या वावरात केलेली खाली.
हा.
आपल्या म्हणजे मित्राचं एक पाटलांनी नियोजन लावलं होतं.
हा,
आणि सोयाबीन गेलं म्हणजे आपलं पाहिल्यासाठी पाडा पाटी
सगळं पाहिलं आहे की नाही?
पडले होते.
शुभेच्छा सोनू भाऊ.
नमस्कार.
कुठून आलाय?
खेरडवांगी.
केरळवांगीकरांचं काय नाव आहे वासराचं?
खेरडवांगरांचा वाद तो सरजा आणि तो चांगला आहे.
सगळे तिन्ही पण आजच आहे.
त्याने नाही, ही दोन आदत आहेत.
हा,
शेव चौसा आहे.
वाटत नाही ना?
नाही.
कसं कसं नियोजन आज काय?
शेज मोरडावरनं केले आणि शेज काय AK-47 अमरापूरचा.
हा, Amravati आणि त्याचं
ते ते चोराडचा.
दिसत एक नाही ना?
हा, देखा नाही ते.
चालतंय, शुभेच्छा.
हा, नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
किसना.
कृष्णा आजच आहे?
नाही, दुसरा आहे.
दुसरा आहे. कसं कसं आज नियोजन?
नियोजन विठ्ठल नानाच्या भुंगाबरोबर, बारक्या भुंगा.
बारक्या मंगावर का? कधी केलं काय?
कालच झालं.
काल झालं का नियोजन?
हम्म.
अचानक डायरेक्ट?
अचानक झालं.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
जय पेर पराजय कृपा.
जय पराजय ग्रुप नाशिक.
काय काय किती वाजता आला काय आज?
आत्ता आलोय एक 10 मिनिटापूर्वी.
कुठं असतो बैल ह्यो?
बैल इथं चोराडात आपल्या दत्त मंदिरापाशी फाटीच्या शेजारी 2 मिनिटावर.
अरे वा, म्हणजे फाटी शेजारी हा?
होय.
कसं कसं नियोजन आजचं?
नियोजन आहे होते जरा दोन टॉपचं पैर होतं.
हा,
अक्षवाडीचा बाब्या होता पण त्यानं दात लावला.
ओके
परत ते हो पायरा कॅन्सल झाल्या मग परत मराठीचे सुंदर गाठला एक नंबर मी इथे केलेला.
ओके.
त्यानं बी दात लावला.
अरे अरे अरे, म्हणजे अचानकच झालं आहे ना?
हे म्हणजे दोन पैर असं टॉपचं होतं, एक एक नंबर केलेला. अचानक आता कसं दात लावल्यावर काय आपण बोलू शकतो, ती तर काय मुद्दाम करते नैसर्गिक आहे.
ते नैसर्गिक आहे ना? हा
त्यामुळे आता केला एका जोडीदारानं पायरा, बघू आता मग.
हा, अरे वा, शुभेच्छा. घराच्या शेजारची फाटी आहे ना?
हो, मग फाटी म्हणजे होम पिच आहे आमचं ते.
<laughs> स्टेडियम स्टेडियम.
हप्त्याला मैदान असतंय, बाहेर काय जायची गरज नाही. हो, स्टेडियमच आहे, स्टेडियमच आपलं.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
गुरुसाळकरांचा गजाना.
हा, गाच्या.
कसं कसं नियोजन आज काय?
काय आज काय नक्की माहित नाही.
हा,
बघू आल्यावर कळेल की.
म्हणजे पायरा करून घेतला का डायरेक्ट?
हो.
किती वेळ गाठात आहे काय गाड्याचं?
गाडी बी गटात किती वेळ माहित नाही.
<laughs> कालच निघाले चिट्टा आहे ना?
हो.
डायरेक्ट घेऊन आला का सकाळीच?
सकाळ सकाळ उठून आलोय लवकर.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. अडगुणकरांचा पुष्पा. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघाला?
निघाली 7:30.
बुलेट आणि पुष्पा का?
नाही, त्याच्या संग दुसरा कोण आहे.
होय का?
हम्म.
पायऱ्या वेगवेगळ्या आहेत का?
वेगवेगळे.
कोणी केलं नियोजन आज काय?
गणेश.
सगळे वेगवेगळे पायऱ्या आहेत का?
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. माहिती शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला काय?
आत्ता चालू आहे अर्धा तास.
शंभू नाही आणलास?
नाही.
आज एकटाच आहे. कसं कसं नियोजन?
आज आहे घरणीच्या बुलेटवर.
अरे वा, चांगलं नियोजन केलं आहे ना. दुसरी कुठली बैल आज अजून?
नाही, एकच.
एकच आहे काच? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं?
बादल.
आणि त्यो?
टाक्या.
टाक्यान बादल. कसं कसं पैर?
दोघच पाहणार आहे.
पळ्या यायच्या आधी गाडी?
नाही.
पहिलं नियोजन आहे बे.
हो.
अरे वा, कसं कसं नियोजन, कुणी केलं नियोजन आज काय? घरचीच गाडी आहे तुम्ही पण?
घरचीच गाडी आहे.
पहिल्यांदा डोक्यात आला का घरची गाडी पळवायची?
हो.
फेरे बिरे काय टाकली का नाही पहिलं?
टाकले ते की.
हा होय का? चालतं, शुभेच्छा. बाय नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आंबेदरे.
आंबेदरकरांचं?
बावऱ्या.
आणि त्यो?
ते एक शंभू इथला वाटराचा शंभू.
ह्योच पायरा आहे.
हा, हेच बरं.
पळल्या ह्याच्या ते गाडी?
नाही, आता पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच नियोजन. आपलं कुठं कुठं राहिलं आतापर्यंत गुलाला?
आता म्हणजे राहिलं नाही अजून, गट काढलेला फक्त.
मी सुरुवात आहे आत्ताची आहे की नाही?
हो, सुरुवात आहे.
सुरुवात आहे म्हणजे आहे की नाही? कुठं कुठं गट काढली ती?
गट नाही, आता सुरुवातच आहे.
होय का? आजच आहे?
आता ते.
घरचं आहे?
हो, घरचं.
जोरात नियोजन आहे ना, घरचं वस्त्र तयार करणं का हो. चालतं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पुसेगाव.
पुसेगावकरांचं?
अंगारा.
आणि हो?
सुंदर.
तुमचीच आहे दोन्ही?
घरची गाडी.
अरे बाप, म्हणजे पहिल्यांदाच नियोजन केलं का? कसं कसं घरच्या गाडीचं?
पहिल्यांदाच नियोजन केलं.
पळण्या ह्याच्यात फेरे बिरे काय घरी टाकली ती?
नाही. डायरेक्ट मैदान.
डायरेक्ट मैदानातच काढले. कसा काय विचार केला की घरची गाडी पळूया आज?
काय मैदानात काढलं काय फेरायला काढलं काय, आपल्या गाडीत पडल्याशी मतलब आहे.
आणि चांगलं आहे की नाही आज घरची गाडी पळलं म्हणजे खरंच चांगलं आहे का नाही?
हा.
कारण आज पायऱ्याचा बराच विषय होते ना,
पैऱ्याचा आणि पैशाचा भरपूर विषय होतो.
त्यामुळे आपला विचार केला ना घरची गाडी आणली का?
हो.
चालते, ओके, शुभेच्छा.
Thank you.
नमस्ते.
काय सांगाल आज काय काय घेऊन आलाय?
आज एक आदत वासरू नवीन आहे, ती घेऊन आलोय.
हां. हां, आणि तो बैल का?
हा, पलीकडचा तो तेच आदत आहे.
तो पण आज वाटत नाही हो.
हा, आदत आहे तो.
माप मोठा आहे ना.
माप मोठा आहे.
कसं कसं नियोजन आज काय?
आज नियोजन व्हाईट गोल्ड बरोबर आहे पक्षा.
अरे वा, चांगलं नियोजन केलं आहे ना.
चांगलं केलं नियोजन.
ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आपलं सोन्या ड्रायव्हर.
ते स्वतः दिवस पळवणार आहे गाडी?
आज स्वतः पळतात का काय करू बघाय का आता काय करतात नियोजन.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
काय नाव आहे?
दिलीप फौजी अमरापूर.
करांचा?
आदित्य सोन्या.
सोन्या. कसं कसं आज नियोजन?
गावची गाडी हरणे आणि सोन्या पळणार आहे.
होय का?
महाराज.
पहिल्यांदाच पळणार आहे कसं कसं?
पहिल्यांदाच गाडी ही पळणार आहे गावची.
होय का? चालतं, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आला?
मुळशी.
मुळशीकरांचं काय काय नाव आहे?
हा महाकाल आणि पाखरा.
आणि त्यो? कसं कसं पैर?
घरची गाडी.
अरे वा, कुठं कुठं पाहिलं घरची गाडी आतापर्यंत?
घरची गाडी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे.
हा.
वासरू दोन मैदान झालं नाही.
आज लय घरच्या गाड्या बघायला भेटल्या. काय नेमकं काय विषय घरच्या गाड्या आपलं टेन्शन नाही का पायऱ्या बिऱ्याचं काय मग?
बाहेरचं टेन्शन नाही राहत.
हा,
लोकांना पैर माहिती की देत नाही राहत, मग आपल्या घरचे आणलेलं टेन्शन.
खरंच चांगलं आहे पण ना घरची गाडी आणणं.
हा.
कशी पळते काय? फेरा बिरा टाकून बैल याच्या आधी
नाही, आता वासरू दोन मैदान झालं घेतलं, असं तिसरं मैदान आहे.
वासरू पळते चांगलं.
हा, चांगलं पळतं बैल काय आपलं घरचं त्यामुळे
हा, आणि एखादा वर भांड्या काय विषय कशा वासरू आहे
छान आहे आपलं, काय मारत नाही काय नाही घरी.
बैल?
बैल आपला घरचा आहे.
होय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय काय आणले आज?
नमस्कार. आज आदत किंग शिव आणलाय,
अजून
तेज आणलाय, पक्षी आणलाय पुसेगावचा.
पुष्पाचा पक्ष दिसलं. कसं कसं आज नियोजन पैर?
तेजा संघच आहे.
होय का? म्हणजे घरचीच गाडी?
हो, घरचे.
पळायच्या आधी कुठे कुठं राहिले?
हो, पडली. इथंच क्वार्टरला राहिलेली मागच्या मैदानात.
म्हणजे आहे चांगलं आहे, चालू आहे का नाही?
नियोजन चांगलं.
बाकी किती घरी धावणे आता एवढीच आहे ती?
आता तीन आहे ती धावणे.
तिने पण चांगलीच ना?
हो हो.
चालतं, शुभेच्छा.
हा.
बोला.
काय नाव आहे बैलाचं?
टायगर.
कुठला?
जैतापूरचा.
कसं कसं आज नियोजन?
नियोजन ती मालकांनी केले.
अरे वा, कुठं कुठं राहिलंय आता? चालू सीझन राहिलाय ना बरंच?
राहिलाय म्हणजे आपल्या इथं अंगापूरला.
हाय, चालू आहे गुलाल आहे का नाही?
हो.
चालतंय, शुभेच्छा. कर.
नमस्कार.
काय नाव आहे वस्त्राचं?
इंग्रज.
कुठला?
कडेपूरकरांचा.
कसं कसं आज नियोजन?
टायगर बरचा.
त्याच वेळ आहे. अरे वा, म्हणजे पुढे पुढेच बांधलं आहे ना?
हो.
कसं कसं आता कुठं कुठं राहिलंय?
आता अमरापुरात राहिलोय.
हा,
अमरापुरातच राहिलोय.
म्हणजे चालू आहे सगळीकडे हळूहळू आहे ना? आजच आहे ना?
आज.
शुभेच्छा तुला.
नमस्कार.
झरेकरांचा बाजी ना? किती वाजता निघाला होता? झर म्हणल्यावर लांब झाली नाही ना?
7ला निघलो.
कसं कसं आज पायरा?
पायरा ते पौरावडीचा खोंड आहे.
तसं आदितला घेऊन चांगलंच आहे ना पळायला? फेमस आहे ना बाजी त्यातलं आदतला घेऊन. कुठं कुठं राहिला आता? आदतच्या मैदानात राहतो ना बऱ्याच ठिकाणी?
ना, ओपनला बी राहतो बैल.
पण आदतला चांगला पडतो म्हणतात ना वस्त्र घेऊन, आहे का नाही?
होय होय.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे वस्त्राचं?
जिगर.
वस्त्र आहे ना?
हो.
कसं कसं आज नियोजन?
आज आहे गोडोलीमधले वासरावर.
अरे वा, मग वस्त्राचं केलं काय?
हो, वासरा वासरा.
कुठं कुठं राहिलं आता चालू सीझन बरं दिसतोय ना?
आता फुरसुंगीला राहिलोय.
हा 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 हा.
आता परवाच्या मैदानात. बाकी इतर मैदान राहिलेलो.
अरे वा, म्हणजे सुरुवात चांगली आहे का नाही सगळी? मनाला खुशी आहे.
मन समाधानी सगळ्या गोष्टी होणार.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.